उपस्थित दादांच्या विचारावर प्रेम करणारा ज जनसमुदाय, खरं तर शब्दांची जुळवाजुळच आज जमत नाही आहे, कारण आम्ही येणाऱ्या सभेची वाट बघत होतो, सभेची तयारी करत होतो आणि आज म्हणजे कालपासनं ज्या शोकसभेसाठी आम्ही फोन करून सांगत होतो की तीन चार दिवसापूर्वी ह्या सभेची म्हणजे आपल्या दादांची सभा आपण घेणार दोन तारखेला, ह्या सभेची निमंत्रण देण्याची आम्ही वाट बघत होतो आणि आज शोकसभेचे निमंत्रण देताना इतका खूप जास्त त्रास झाला. खरं सांगायचं तर म्हणजे सगळेच आम्ही म्हणजे उपस्थित जेवढ्या पण महिला असतील सगळ्यांना असं वाटायचं की आपण दादांना ऐकू किंवा जवळून बघू किंवा त्यांचे विचार ऐकायला मिळतील, पण असं काही झालं नाही. नियतीने वेगळंच काहीतरी लिहिलेलं होतं. खरं सांगायचं तर आमचा म्हणजे माझा असा फारसा काही संबंध तिथे आलेला नव्हता. दोन तीन वेळा दादा घरी आले, म्हणजे याच्यातून एकच सांगायचं की त्यांचं किती बारकाईने लक्ष असायचं की निघताना त्यांनी बाबा घरातील महिलांनी एवढा चांगला स्वयंपाक केलेला आहे तर त्या अन्नपूर्णांना बोलवतो आमच्या समोर आणि आमच्या संग फोटो काढायला सांग. महाराष्ट्राचा वसा आणि वारसा ज्यांच्यामुळे चालायचा किंवा ज्यांच्या शब्दांवर अख्खा पुणे जिल्हा चालायचा, सकाळी पहाटे उठून सोळा सोळा तास काम करणारा दादा खरं तो कोणाला कळालाच नाही. माणूस गेल्यानंतर माणसाला कळतो, हे ह्या याच्यातून एक गोष्ट दिसून आली. मी ज्यावेळेस पहिल्यांदा पाटलांना एवढं रडताना बघितलं त्या दिवशी, किंवा आमच्या घरातील प्रत्येक व्यक्ती, आमच्या आई तर एवढे रडत होत्या की खरं तर दादांच्या विचारांचा वारसा आणि वसा त्यांनी लढायला रडायला नाही लढायला शिकवले. आज एवढंच सांगेल की दादांना भावपूर्वक आदरपूर्वक आदरांजली वाहताना हा उभा पुणे जिल्हा आपण राष्ट्रवादीमय करूया आणि याच्यातूनच त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली हे करता येईल.
कारण कुठल्याच घरातला असं एक व्यक्ती नसेल की आपल्याच घरातले व्यक्ती गेले, नुसते दादा गेले नाही की प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला सुतक पडलेलं आहे की काय, कुणाचंच कशात लक्ष लागत नाही किंवा ब्लँक झालंय सगळं सगळ्यांचं. एवढ्या एवढ्या पोरांना म्हणजे ज्यावेळेस हे सगळं कळालं, म्हणजे अर्णव असेल, साई असेल, वेदांत असेल, तर अर्णव तर शाळेतून आल्यानंतर फोन करून म्हणत होता की खरंच असं काही झालंय का, किंवा वेदांत असेल, कारण मध्यंतरी वेदांत असाच एकदा यांच्याबरोबर कामानिमित्त त्याच्या पासपोर्टचं काम होतं मुंबईला, असाच गेला होता, तर त्यांनी आवर्जून अख्खं मंत्रालय दाखवण्यासाठी दादांनी दादांचा पी ए संघ दिला आणि पूर्ण मंत्रालय दाखवलं. सगळ्यात वाईट तर ह्या गोष्टीचं वाटतंय की ज्यावेळेस म्हणजे साहेबांच्या संपर्कात पाटील खूप जास्त आले दादांच्या. एकदा पाटील असेच घरी आल्यानंतर म्हटले की दादा म्हटले, पट्ट्या तू खूप उशिरा माझ्या संपर्कात आलाय. अजून काही नाही बोलू शकत मी. धन्यवाद.